तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज का नाही एक एप्रिल आहे. एक एप्रिल म्हणजे आपण एप्रिल फुल करता ती दिवस आहे. आणि म्हणजे बऱ्याच जणांच्या ध्यानात नसतंय, पण माझ्या ध्यानात आले आणि पंधरा दिवस आधीच ध्यानात होतं बरं का. पण नेमकं काय होतं, एक तारीख आली का विसरून जाते. पण आज बरोबर ध्यानात आले. सकाळ सकाळ नेहाताईची मज्जा घेणार आहे मी, कारण कालच नेहाताई गेले त्या. मग आता त्यांना फोन लावती आणि म्हणती की ताई माझा ब्लाऊज न्यायला काय बघा, म्हणते ब- बॅगेत आलाय म्हणून. त्यांचा आणि माझा ब्लाऊज जरा सेम सेम असल्यामुळं गेला काय म्हणून त्यांना फसवते. आता बघू काय म्हणते त्या. तर व्हिडिओ बघत राहा, काय होतं आपण बघूया. मी लावलाय फोन आता. हॅलो, झाली का नाही झोप अजून?
हम्म. झोप झाली, आंघोळ झाली.
हो, लवकर झाली की.
मग आता स्वयंपाक बनवायला लागले.
कटाळा आला नाही का कालचा?
गेला की रात्री.
गेला का झोपी त्याचा?
झोपेतच गेला.
अहो ती माझं ब्लाऊज आले का तुमच्या बॅगेत?
कोणता ग?
अहो एक ब्लाऊजच नाही माझा नवीनवाला.
नाही नाही, माझ्याकडे तर नाही. मग
नाही बघा जरा नीट तुमच्या बॅगेत अं, बघावं लागतंय. ते नवीन ब्लाऊज म्हणल्यावर आता मला साडी वाटोळ होईल माझ्या साडीचं.
कोणता ब्लाऊज आहे मला सांगा अगोदर तुझा.
अहो गुलाबी नाही का?
गुलाबी तिथं बाहेर होता.
ए नाही, मी लय उडकलंय सगळं, कालच साफसफाई केली आहे, सगळं स्वच्छ केलंय आणि ब्लाऊजच नाही. आता तर लय वरडा लागले त्यात, नीट ठेवता येत नाही आणि काय नाही.
<laughs> होय, त्या साडीवरचा का?
मग काय एवढं मोठं पैसे द्यायचं आणि ब्लाऊज गायब झाला म्हणल्यावर अं,
अगं काल मी बघितलं होतं की त्या साडीवरचा ब्लाऊज तिथं बाहेरच होता.
अहो आपल्या दोघींचं सेम सेम असल्यामुळं तुम्ही बघा बॅगेत बघा तरी की तुम्ही.
पिंक वाला नाही, तुझा निळावाला आहे.
निळावाला तीच म्हणा, ती नाही.
मग
अहो गुलाबीवाला पण होतं की माझं ब्लाऊज.
मग गु- गुलाबीवाला पण तिथंच होता बाहेर. तू माझा ब्लाऊज आहे का बघू द्या अगोदर मला.
म्हणजे मी पिंक म्हणल्यावर तुम्ही तुमचं ब्लाऊज हुडका.
<laughs>
ते तुमचं तुमचं राहू द्या तिकडं, माझं ब्लाऊज हुडका आधी बघा.
थांब थांब, आता अगोदर.
ए व्हिडिओ कॉल लावा, व्हिडिओ कॉल.
थांब थांब, लावते थांब.
हां लावा लवकर. तर आता साधा कॉल बंद करायला लावलाय आणि व्हिडिओ कॉल लावायला लावलाय बघा त्यांना. व्हिडिओ कॉलमध्ये त्यांची चेष्टा घे करूया जरा.
हो, आला आला. बघितलं का नाही
दोन मिनिट, दोन मिनिट रुक. जरा असं.
भाऊ?
नाही.
हो.
बघा असं करते ते बघा नाही आता काय तर काय तर गुंडळून नेते ते माझ्या.
नाही, तुझं नव्हतं ब्लाऊज नाही.
ए बघावं लागते.
नाही तुझं बघ.
मी हे तुमचं आहे, तुमचा तुम्हालाच राहू दे, तुमचा नको मला, माझं माझं हुडका.
ए माझा आहे.
नाही मग
तुझं हुडकायला नाही येत बाय ग.
एवढ्याच पिशव्या आहेत त्या.
आणि ही ब्लाऊज पीस आहे माझा त्या साडीचा.
हां
नाही मग
मग तसा ब्लाऊज तिथं होता बाहेर ग.
वडणी आणली तुझी वडणी बघ.
वडणी राहिली माझ्याकडं.
बघा काय तर काय तर नेलंच, ब्लाऊज नाही तर वडणी तर नेली, असं करते ते बघा आमच्यात आहे. काय हवं
किती झालं किती झालं तुझं वडणीचं सांग.
लगे हिसाब किताब. हा वा ये ये यही रखा अबे.
यहीच बाकी थी अभी.
काय हवं असं कुठं असतंय बाई तवा. बरं जाऊ द्या, कॅलेंडर मध्ये बघा आज किती तारीख आहे.
ठीक आहे बाई. तुझ्या माकडे.
April fool April fool April fool April fool.
मी काय करून ठेवला सगळं.
कसं वाटलं?
बघ ही उचलत कोण आता ही ही सगळं
तुम्ही तुम्ही तुम्ही
स्वयंपाक करू आता ही उचलत बसू.
मग बावला लावा उचलायला.
तरी म्हणलं मी काल बघितला होता तिथं बाहेर वडणीवर गुलाबी ब्लाऊज, म्हणलं मी कशाला घेऊन येते म्हणलं. तुला ना लय हाणा लागते बघ.
आवाज सकाळपासून उठल्यापासून डोकं खायची ती, काय करू काय करू नाही हातायला म्हणलं दरवेळेस रडायचं नको म्हणलं, ह्यांनी मारलं आणि भांडणं झाली दरवेळेस झाले म्हणलं.
गे- गेल्या वर्षी मी केलं होतं तिकडे असताना.
म्हणून सोमाभाऊजीला विचारलं काय करू दे म्हणून, मग सोमाभाऊजीची आयडिया बघा हे.
वा, त्याला बघते परत निवांत आता.
सोमाभाऊजी म्हणलं काहीतरी व्हिडिओ कॉल लावा आणि काहीतरी राहिले म्हणून सांगा आणि बॅग उचकाय लावा म्हणलं.
आणि उचकले.
मला म्हणून सगळं फुल रिकामं केलं इथं. काय ठेवलं नाही.
लेकरं गेली का शाळेत?
तिला गेला जीव द्यायला तर थोड्या वेळानं.
अं, बरं बरं.
ते ते अकरा.
अं, काय अं, एप्रिल महिना चालू झालाय. आता तुम्ही महिन्याच्या पहिल्याच दिवशी चांगलं गणलेलं हाव. तर मी व्हिडिओ काढलाय इथं, एका हातानं व्हिडिओ पण चालू आहे माझा.
काय गं बाय.
तर अं, बघा आमच्या नेहाताई चांगल्याच गणलेल्या आहेत त्या. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आमच्या ताईनं लगे वडणी राहिली म्हणल्या किती झालं बघ म्हणून सांगायला लावले तर मला तेवढं पाठवा.
ते फेकून आले वडणी मोबाईल मधनं.
राहू द्या तुम्हाला वडणी पण तुम्हाला आणि तुम तुम ते तुमचं ते काय देणार होता ते पण तुम्हाला.
सगळं राहू दे मला.
चलो tata bye bye, tata bye bye.
सकाळ सकाळ मला काम नाही.
सकाळ सकाळ कसं गंडिवलं बघा.
Bye bye.